नमस्कार, मी संजय क्षीरसागर, कोल्हापूर. दोन वर्षापूर्वी सुनील दादांच्याकडनं मी एस कल्चर मागितलं होतं. एस कल्चर आणि मीठ याचा मी गेली दोन वर्षापासून माझ्या शेतीत वापर करत आहे. अप्रतिम असे रिझल्ट आहेत. अजूनसुद्धा दोन वर्षानंतरसुद्धा हे कल्चर पॉवरफुल आहे. रासायनिक खतांची मात्रा पन्नास टक्क्यापर्यंत कमी केलेली आहे, पण उत्पन्न मात्र दीडपटीनं माझं वाढलेलं आहे. दोन महिन्यापूर्वी सुनील दादांकडनं हे तीन क नवीन कल्चर मी मागवलेले आहेत. या तीन कल्चरचा तर रिपोर्ट अप्रतिम असा आहे, रिझल्ट अप्रतिम आहे. मी आता वापरायला सुरुवात केलेली आहे. ऊस माझा हिरवागार असा आहे. पाण्याची कमतरता असली तरी एकसारखा वाढलेला आहे. काळोखी जबरदस्त आहे आणि रासायनिक खतांची मात्रा मात्र मी पन्नास टक्क्याहून कमी केलेली आहे. अजून कमी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एस कल्चर तयार केल्याबद्दल सुनील दादांचे मी अतिशय आभारी व ऋणी आहे. या एस कल्चर व्यतिरिक्त मी माझ्या शेतात दुसरं कुठलंही कल्चर आतापर्यंत वापरलेलं नाही आणि वापरणारसुद्धा नाही, अशी सध्याची माझी परिस्थिती आहे. कारण इतकं अप्रतिम आणि अतिशय ताकदवान असं हे कल्चर आहे. रिझल्ट जबरदस्त आहेत. माझा यासाठी मी एक माझा व्हिडिओ मी सोबत पाठवत आहे, त्यावरून आपल्याला लक्षात येईल की ऊसाची काळोखी कितपत आहे. पाण्याची सध्या तरी कमतरता आहे अजून, पण तरीसुद्धा ऊसची वाढ, काळोखी अतिशय उत्तम आहे. सुनीलदाचे पुन्हा एकदा आभार. बेस्ट लक. नमस्कार, मी संजय क्षीरसागर, कोल्हापूर. दादा गुजर दादांच्याकडून एस कल्चर मागून घेतलं होतं. दोन महिन्यापूर्वी माझा जुना व्हिडिओ आपण बघितला असेल. आता हा संता साडेचार महिन्याचा ऊस आहे आणि हा एकसारखा हिरवागार फुटलेला आहे. एस कल्चर आणि मीठ या याचा उपयोग करून आणि रासायनिक खत जवळजवळ पन्नास टक्के कमी करून हा ऊस आलेला आहे. एकसारखा हिरवागार आहे. पाण्याची कमतरता आहे, पण तरीसुद्धा ऊस हा हिरवागार दिसतो आहे. मध्यंतरी सुनील दादांनी तीन मला एक वेगवेगळे तीन कल्चर पाठवले होते, त्याचा पण मी तो उपयोग केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तर अप्रतिम आहे. तर हा हा दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ जर बघितला आणि हा जर व्हिडिओ बघितला तर त्याचा फार मोठ्या प्रमाणात फरक आपल्याला जाणवतो आहे. दादांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि पुढचा अपडेट मी लवकरच आपल्याला शेअर करेन.